जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीपूर नऊचा गोटा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हाळुंग श्रीपूर नगरपंचायतचे कर्तव्यदक्ष सर्वोत्कृष्ट सोळा नंबर वॉर्डचे नगरसेवक मोसीम पठाण, ॲडव्होकेट बाबरसाहेब, नगरसेवक नामदेव इंगळे, महादेव राजगुरू sir, Rajabhau Gujar sir, Suhas Sorawane sir, Sunil Bamane sir, Sanjay Jadhav sir, Bankar sir, त्याचप्रमाणे म्हाळुंग श्रीपूर पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजाभाऊ गुजर सर यांनी केले, तर आभार कारंडे सर यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीपूर नवचा गोटा पालक, विद्यार्थीगण व पौल सर सर राजगुरू मॅडम यांनी केले. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.